हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Polite. पोलाइटचा मराठीत अर्थ विनयशील, सभ्य, शिष्ट, शिस्तसंमत, सुसंस्कृत, सुशील किंवा अदबशीर होत आहे. पोलाइटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Do we live in a polite society? दुसरा वाक्य आहे, She is always polite to everyone. तिसरा वाक्य आहे, I am afraid I wasn't very polite to her. चौथा वाक्य आहे, Please be polite to our guests.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.